नमस्कार, मी दिवाकर नामदेवराव सातपुते, शेतकरी तथा उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका सचिव. आपले माध्यमातून मला हेच सांगायचे आहे की आपले तालुक्यातील सर्वांना परिचित असलेले कार्यालय म्हणजे भूमी अभिलेख. या कार्यालयाबद्दल जितकं सांगावं तितकं कमीच आहे. आपले माध्यमातून पुन्हा हेच सांगू इच्छितो की हे निर्लज्ज व मुजोर कार्यालय शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेले आहेत असं म्हणायला हरकत नाही. या भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकारी श्री जाधव साहेब यांना बडतर्फ करण्यात यावे या प्रमुख मागणीसह उद्या दिनांक सोळा दोन दोन हजार सव्वीस रोज सोमवारला सकाळी अकरा वाजतापासून भूमी अभिलेख कार्यालयासमोर उघड्यावर उपोषणाला बसत आहे. मला आपले माध्यमातून पुन्हा हेच सांगायचे आहे, तालुक्यातील तमाम शेतकरी, शेतमजूर व नागरिकांना आवाहन करतो की आपले न्याय हक्कासाठी व मुजोर कार्यालयाला धडा शिकवण्यासाठी एकजूट होऊन या बेमुदत उपोषणस्थळी आपण सर्वांनी यावे असे मी सर्वांना आवाहन करते. धन्यवाद.